रिसोड शहरासह तालुक्यातील ई क्लास जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या विरोधात महसूल प्रशासन आक्रमक. रिसोड शहरासह तालुक्यातील ई क्लास शासनाच्या जमिनीवर अनेक नागरिकांनी अतिक्रमण करून जागा हडपण्याचा प्रयत्न केला असून अशा नागरिकांविरोधात महसूल प्रशासन आक्रमक झालंय. वाशिमच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस व उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या आदेशानं नायब तहसीलदार डॉक्टर बाळासाहेब दराडे यांनी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली की रिसोड शहरातील विलास सखाराम शेंडे यांच्यासह रिसोड तालुक्यातील निजामपूर येथील गणेश सुदामा गायकवाड, हराळ येथील सुमन लोडू कळासरे व कवठा येथील रामभाऊ खंडोजी नरवाडे यांच्यासह एकोणतीस नागरिकांनी शासनाच्या ई क्लास जमिनीवर अतिक्रमण केलं असून करोडो रुपयांची जमीन हडपण्याचा प्रयत्न करत आहेत. सन एकोणीसशे ब्याण्णव व सन दोन हजार सातच्या आदेशानुसार जी फॉर्म, कागदपत्रे, सह्या, हस्ताक्षर, नोंदी इत्यादी बाबींचं अवलोकन केलं असता कधीच प्रकरणातील सदरवाहू दस्तऐवज हे प्रथमदर्शनी खोटे व बनावट येत असल्याचं दिसून आलंय. संबंधित व्यक्तीनं खोटे व बनावट दस्तऐवज बनवून शासनाच्या एकालाच जमिनीवर अतिक्रमण केलं असल्याचं स्पष्ट झालंय. संबंधित अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन खोटे व बनावट कागदपत्रांच्या आधारे शासनाची करोडो रुपयांची व सार्वजनिक परियोजना राखीव असलेली रिसोड शहरासह तालुक्यातील निजामपूर, कवठा, हराळ इत्यादी क्लास शासकीय जमीन बळकवण्याचा उद्देश असल्याचं प्रथम दर्शनी सिद्ध झालंय. महसूल व वन विभाग यांनी दिनांक तीन मार्च रोजी आदेश पारित करून त्यात नमूद केलंय की रिसोड शहरासह तालुक्यातील काही प्रकरणांमध्ये बेकायदेशीररित्या जी फॉर्म निर्गमित करून करोडो रुपयांची जागा हडप करणाऱ्या नागरिकांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना दिले आहेत. त्याच अनुषंगानं रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या आदेशानुसार नायब तहसीलदार डॉक्टर बाळासाहेब दराडे यांनी रिसोड शहरासह तालुक्यातील ही क्लास शासकीय जमिनीचे खोटे व बनावट कागदपत्र बनवून शासनाची दिशाभूल करणाऱ्या विरोधात रिसोड पोलीस स्टेशनमध्ये रिचार्ज तक्रार दाखल केली असून शासनाची दिशाभूल करणाऱ्या नागरिकांविरोधात रिसोड पोलीस स्टेशन इथं कलम चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे वीस चौतीस भारतीय न्यायसंहिता कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस व उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर व नायब तहसीलदार डॉक्टर बाळासाहेब दराडे यांच्या अथक प्रयत्नातून शासकीय जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक स्थापन केल्यानं शासकीय जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.